खुषखबर......माझा बाप्पा लय भारी अॅवॉर्ड 2024 घरगुती गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन. मराठी S News चॅनलच्या आयोजित माझा बाप्पा लय भारी अॅवॉर्ड 2024 घरगुती गणपती सजावट स्पर्धा सलग तिसऱ्या वर्षी आयोजित करण्यात आली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं सर्वत्र आनंदात आणि जल्लोषात स्वागत झालं. दरम्यान गेल्या अनेक दिवसांपासून प्रत्येक घराघरात लाडक्या बाप्पाच्या स्वागताची जोरदार तयारी केली आहे आणि घरात आकर्षक सजावट केली आहे. दरम्यान तुमच्या घरातील बाप्पा आणि आकर्षक सजावट मराठी S News चॅनलच्या वतीनं जगभरात पोहोचवण्यासाठी माझा गणपती सुंदर गणपती घरगुती गणपती सजावट स्पर्धा 2024 आयोजित करण्यात आली आहे. दरम्यान 2022 साली पहिल्या वर्षी नृसिंहवाडी येथील गुरुप्रसाद पवार यांनी सजावट केलेल्या शेतकरी राजा, तसेच 2023 साली दुसऱ्या वर्षी कोल्हापूर येथील महेश कडणे सजावट आदिशक्ती महालक्ष्मी गर्भगृहाचा देखावा सादर करून माझा बाप्पा लय भारी अवॉर्डचे मानकरी ठरले. यंदा तिसऱ्या वर्षी कोण होणार माझा बाप्पा लय भारी अवॉर्डचा मानकरी याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. माझा गणपती सुंदर गणपती घरगुती गणपती सजावट स्पर्धा 2024 माझा बाप्पा घरगुती स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आपल्या घरातील गणेश मूर्ती व सजावटीचा 2 मिनिटांचा मोबाईल आडवा करून व्हिडिओ करा आणि तुम्ही केलेला व्हिडिओ तसेच आपल्या घरगुती सजावटीचं नाव आणि माहिती तसेच आपले पूर्ण नाव, पत्ता मोबाईलवर लिहा आणि आम्हाला 9922094988 या व्हॉट्सॲप नंबरला पाठवा. नाव नोंदणी 18 सप्टेंबरपर्यंत आहे. घरगुती गणेश मूर्ती व सजावट स्पर्धेसाठी आपला बाप्पा तसेच आपले घरगुती गणपती सजावट आपल्या मराठी S News चॅनलवर दाखवण्यात येणार आहे. अवॉर्ड वितरण सोहळा ऑक्टोबर महिन्यात खासदार आमदारांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. मग विचार कसला करताय? उचला फोन, करा डायल 9922094188 आणि आपल्या घरातील गणपती बाप्पाचं दर्शन व गणपती सजावट जगभर पोहोचू द्या. मराठी S News पाहण्यासाठी आताच आमचा व्हॉट्सॲप नंबर 9922049 9922094 988 सेव्ह करा. आपल्या ग्रुपला जॉईन व्हा आणि मराठी S News चॅनलला सबस्क्राईब करून दररोज आपल्या गावातील आपल्या बातम्या पहा.